नमस्कार, चैन से सोना है तो आप जाग जाओ. धुळे तालुक्यातील विश्वनाथ या गावामध्ये आपण उपस्थित आहोत. ब्रिटिश काळापासून या ठिकाणी बांधारा बांधण्याचं काम ब्रिटिशांचं सुरू असताना काही नाथ पंथी देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आपलं हा जो प्रोग्राम आहे जनता दरबार, गाव तिथे जनता, या संदर्भामध्ये आपण संपूर्ण बघू शकतात. आज या ठिकाणी विश्वनाथ गावातील हे ग्रामपंचायतचे कार्यकर्ते असतील, गावकरी असतील, आपल्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहे. आपण नेमकं ह्या गावातील परिस्थिती जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, आपलं हे गाव किती वर्षापासून या ठिकाणी?
150 वर्षापासून.
150 वर्षापासून.
हा.
150 वर्षापासून हे गाव या ठिकाणी. सर, काय सांगणार, गावातील काही समस्या आहेत का?
समस्या हे तर चालूच असतात. आता सध्या आमच्या पाईप गटारी आहेत, तर त्यांना बंदिस्त गटारी म्हणून पाहिजे. पाईप गटारी छोट्या असतात, त्याच्यामुळे पावसाळ्याचे पाणी मावत नाही. अशा समस्या आहेत.
आरोग्याच्या समस्या आहेत का या गावामध्ये? आरोग्य दवाखान्याचं वेळेवर येतात का?
हो, आरोग्यवाले येतात, शिबिर बिबीर चालू आहे सगळं ग्रामपंचायतीच्या वतीने, तरी सगळी सोय करतोय आम्ही.
बाबा, काय समस्या आहे तुम्हाला?
काय समस्या आहे की काय वेळोवेळी पाणी थोडंसं अंडरग्राऊंड झालं ना, त्याच्यापासून आहे ना थोडं गैरसोय झाली. चांगले रोड
अंडरग्राऊंड गटोरी नाही आहे, रस्त्याच्या समस्येने चांगले रोड खरडले गेले असं यांचं म्हणणं आहे. बाबा, पगार भेटतो का तुम्हाला?
नाही.
किती दिवस झाले?
आता जवळजवळ एक वर्ष.
एक वर्ष.
हो.
कुठला पगार?
65 वर्ष वयाच्या वयोवृद्ध.
किती लोक असतील या गावात?
या गावात कमीत कमी 150 लोक होते.
150 ते 200 लोक आहेत. आणि 65 वर्षावरील जे लोक असतात त्यांना शासनाकडनं इंदिरा विकास असेल, श्रावण बाळ योजना असेल, ते देखील या ठिकाणी लोकांना मिळत नाही. ही एक समस्या या ठिकाणी आढळून येते. बाबा, काय सांगणार, या गावातील काय प्रश्न आहे का?
त्यांना ऐकून.
बाबा, काय प्रश्न आहे गावातील?
आमचे रोड नाही बरोबर होई नवऱ्याच्या.
रस्ता नाही.
हो, रस्ता.
आता ह्या ठिकाणी रस्ते नाही. काय सांगणार ओला दुष्काळाच्या संदर्भात, काय सांगणार? ह्या ठिकाणी निधी मिळाला का? ओला दुष्काळ काय
नाही, आली नाही आहे, आली नाही आहे.
किती शेतकऱ्यांना आता मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळामुळे 50-50 हजार रुपये गव्हर्नमेंटने दिले. या जिल्ह्यात या गावाला दिले का?
नाही.
शासनाने आज उद्यामध्ये बातमी आली आहे, परंतु आमचं गाव अतिवृष्टीमध्ये आहे का नाही अजून आम्ही पण संभ्रमात आहोत. शासनाने आम्हाला पण त्याच्या याच्यामध्ये बसवावं निकषामध्ये आणि आम्हाला पण लाल्या रोग म्हणा, अतिवृष्टी म्हणा, असे पैसे भेटायला पाहिजे, अशी आमची समस्या आहे.
आता शासनाने जे योजना राबवली, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या उत्तर महाराष्ट्र असेल, या महाराष्ट्रामध्ये आज ओला दुष्काळ हा जाहीर केला असताना ह्या जे गाव आहे, या विश्वनाथ गावामध्ये अजून तो प्रस्ताव आला नाही. शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई झाली आहे ती देखील अजून पंचनामे ह्या ठिकाणी होताना दिसत. दादा, काय सांगणार, येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, जर निवडणुकी असेल ह्या येणाऱ्या काळामध्ये काय सांगणार? रस्ते गटारी आहे, मागील बोला या आताचे बोला, काय सांगणार? पुन्हा एकदा मतदान त्यांना करणार की काय करणार?
तर जो काम करेल त्याला आम्ही योग्य माणसाला मतदान करू शकतो.
सर, काय सांगणार?
जे काम चांगले करतील बुवा त्यांना आम्ही मतदान करू.
सर, काय सांगणार, काय सांगणार? येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या निवडणूक आहे. तुमच्या गावाचा विकास झालाय का? झाला असेल तर पुन्हा एकदा संधी कोणाला?
त्यांना जे आले त्यांना.
कोणाला?
जे आहेत ते
जे आहे. अजून गावातील काही प्रश्न आहे का? गावातील काही प्रश्न?
गावातील प्रश्न असेच ना, काँक्रिटीकरण रस्ते वगैरे मंजूर व्हायला पाहिजे, शासनाने निधी द्यायला पाहिजे. ग्रामपंचायतीला जो तुटपुंजा निधी येतो 15 वित्त आयोग, तो पुरत नाही. समस्या भरपूर आहेत, तर शासनाने अजून निधी वाढवावा.
तुम्ही बघू शकता, आज आपण विश्वनाथ गावामध्ये ज्येष्ठ असतील, युवक असतील, त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर निष्पन्न असे, गावाला अजून योग्य ती निधी मिळाली नाहीये आणि या ठिकाणी मतदान येणारे, जो चांगलं काम करेल त्यांना पुन्हा एकदा आम्ही संधी देऊ, असं देखील या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आले. आपला जो प्रोग्राम है, ये पब्लिक है, ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है, ये सब पहचानती है. जो योग्य व्यक्ती गावाचा विकास करेल त्यालाच पुन्हा एकदा ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, पुन्हा त्यांना एकदा संधी देतील हे गावकरी. ये जनता है, सब कुछ जानती है, कोण भ्रष्टाचारी आहे, कोण योग्य काम करतं, कोण करत नाही. आज आपण अनेक गावांमध्ये फिरताना आपण बघितलं असेल, ग्रामसेवक भेटत नाही, परंतु विश्वनाथ गावातील जे ग्रामसेवक आहेत ते आमच्या भेटीशी आले, त्यांनी आम्हाला संपर्क केला, त्यानंतर आम्ही ह्या विश्वनाथ या गावामध्ये आलो आहेत. कारण अनेक ठिकाणी ग्रामसेवकांचा प्रश्न असा आहे, त्यांच्याकडे दोन नंबर असतात, एक नंबर बंद करतो, दुसरा नंबर कुठे माहित नाही. आउट ऑफ कव्हरेज हमेशा ग्रामसेवक असतात, पण ह्या गावातील ग्रामसेवक आम्हाला मिळाले, त्यांनी लोक साधून करून दिले आणि त्यांनी एक जनता दरबार या ठिकाणी भरवला आहे. पुढील गावामध्ये जर काही समस्या असतील, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल, ये जनता दरबार, ये पब्लिक है, ये सब जानती है, या ठिकाणी संपर्क करावा, खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करावा आणि आम्ही येतोय तुमच्या गावाला आणि अनेक समस्या असतील ते सोडवण्यासाठी. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.